नालासोपारा पूर्वेमध्ये नशेबाज तरुणांचा उच्छाद, नागरिकांच्या तत्परतेमुळे मोबाईल चोर रंगेहात पकडला. नालासोपारा पूर्व परिसरात अंमली पदार्थाच्या आहारी गेलेल्या तरुणांचा उच्छाद दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. भरदिवसा दुकानांमध्ये चोरीसारख्या घटना घडत असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. काही वेळापूर्वीच एका दुकानात मोबाईल चोरी करण्याचा प्रयत्न करणारा एक नशेबाज तरुण नागरिकांच्या हाती रंगेहात पकडला गेला आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ या तरुणाला पकडून चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे तरुण चरस, गांजा यांसारखे अंमली पदार्थांचे सेवन करून परिसरात दहशत माजवत आहेत. अशा नशेबाज टोळीमुळे परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने अशा तरुणांवर कडक कारवाई करावी आणि परिसरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर नियंत्रण आणावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.